नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे सात वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट व्लॉग सुरू करते. तर आज आणले आंबे. तर आपल्याला केस केसर आंबा भेटला आज एकशे चाळीस रुपये किलो. आणि इथे थोडा भाजीपाला आणला आहे. तर भाजीपाला पण खूप महाग भेटला आहे. काय बाबूला आलं का? हळू नको चल. तर काकडी भेटली आपल्याला वीस रुपये किलो. ढोबळी मिरची भेटली आहे वीस रुपये पावशेर. आणि टोमॅटो हे पाय ना तीस रुपयाचे अर्धा किलो दिले. बा
त्या दिवशी तो, अं, इथं आलो परवाच्या दिवशी वीसचे अर्ध देत होता.
हां
वीसचे नाही, हा वीसचे अर्धा दहा.
हां वीसचेच अर्ध आहे, पण मला त्याने फसवलं ना.
हे भी दोघं पण छोटी आहे.
त्याला फस त्याला तो मला काय म्हणतो, मला तिथं फसवलं म्हणे जाळे बाराशे रुपये काहीतरी काहीतरी असं म्हटलं बरं का.
हे भी क्यूट आहे. हे भी क्यूट आहे. नहीं, कुछ नहीं है.
हा मग तू मला फसवून राहिलं मग.
मला मला फसवलं मग तिने.
हे भी क्यूट.
त्याचा फायदा इथं काढला.
हे भी कसं क्यूट आहे ना.
आणि इथं भेंड्या वीस वीस रुपये पावशेर आणि कारले तीस
ये भी क्यूट है,
कारले
तीस रुपये पावशेर.
क्यूट है ये भी क्यूट.
एवढं महाग दिलं,
हां
मम्मी ये भी क्यूट है. मम्मी ये भी छोटे छोटे.
फसवलं तुम्हाला.
मम्मी ये भी कसं मग छोटे छोटे.
तीस रुपये वीस रुपये पावशेर जमत ना. ते पडून तो
हां तर महागच विकू राहिले लोक आज मला का.
ये भी छोटे छोटे मम्मी, ये भी छोटे छोटे.
तर आज सर्व भाजीपाला महाग.
पप्पा छोटे नाही आणायचं, मोठेच आणायचं ना, छोटेच आणायचं, दोन दोन छोटे.
इकडं वर बाळ्या.
ये छोटे काय आणायला?
तर सर्व महाग भेटू राहिलं आजकाल.
ये मोठे काय आणायला?
बाळा, झाकून ठेव, झाकून झाकून ठेव त्याला, झाकून ठेव.
किती महाग दिलं ना, एकशे एकशे वीस रुपयाचं एवढं मटेरियल आणि आंबे दोनशे रुपयाचे,
हम्म. हे बी क्यूट आहे ना,
दीदी आणि ते टोमॅटो इकडे, दूध प्यायचे आणि इकडं.
म्हणजे तीनशे वीस रुपये खर्च आला.
क्यूट आहे. हे बी क्यूट आहे.
गोड आहे का? चांगले लागत आहे पण खायला.
हम्म.
गोट्या गोटे टमाटे.
कोटे टमाटे.
हम्म.
पोरे ना दूध पिऊन घे, चल तू राहू दे ते नितळू दे पाणी त्याच्यामध्ये.
हम्म.
तर दूध तापतंय अजून.
तर आपलं ते पाणी सारखं मागे इथं पाणी सांडले सारखं.
आज काय भाजी बनते?
तेच विचार करते काय बनवायचं मग त्याचे.
रस बनव मला थोडासा, रस संगच खाईन मी. तर शिवा मानवी इकडे खेळते.
घे गिर ग.
तर मित्रांनो खूप गरमत होतं, कपडे काढून टाकले आता आणि जेवण वगैरे झालं. आज आंबरस केला होता, तर आंबरस खाल्ला आहे. जेवण एकदम शांत पद्धतीने केलं. आता निवांत झोपायची तयारी करायची. तर किचनमध्ये सर्व भांडे आले आता धुवायला. तर रात्रीचे दहा वाजले आता, तर दहा वाजता आता भांडे धुवून घ्यायचे. तर शिवम इकडे खूप त्रास देत होता, आता शिवमला बाहेर नेलो चक्करला
दूर कुठं जातो आता?
आणि अन्वी इकडे कार्टून पाहते. तर मित्रांनो रिलायन्स मॉलची परत ऑफर आली आहे, तर उद्या रिझ्यूम द्यायचा आहे. तर मला काय वाटत नाही जाऊशी, कारण जेवढे अर्निंग करायची साडेनऊ हजार रुपये भेटतात, साडेदहा हजार रुपये पगार भेटतो महिन्याला, तेवढे तर आपले इथे दोन हप्त्यात कमवून होतात.
किती काढायची तुला? चल.
पैशाचा खूप प्रॉब्लेम होईल, Shivam आलेला आहे इकडे. हाय शिवम, आहे की नाही? मॉलमध्ये किती साडेदहा हजार रुपये भेटल. हां
तुम्हाला लागत हातावर पैसे हा ना? इथे तेवढेच होते, काय फरक पडत नाहीये, तेवढेच होतं पेट्रोल मध्ये, तेवढे जाता तेवढे हातात राहतं बस.
आणि कोण
बोला.
आणि बाळा काय फायदा नाही होत त्याचा.
आणि काम करावं लागेल ते
इथे गाड्या फिरत हे काम नाहीये.
उचला लागेल ना वजे.
काय मजा उचला लागत आहे.
स्वतःने करेल नाही, तुला माहीत नाही राहत.
Chess, chess.
तर तिथं खूप लोड येतो.
आकर लोक करते ते ते करते ते काय म्हणते नाही.
कोणते लोक येते? तुला देऊ का लावून? तुला लाग तुला लागायचं का? अजून एक माणूस भरायचा आहे.
<laughs> मला पोरग्या मग करते मी.
हा पोरं नाही,
<laughs> म्हणून अजून एक माणूस भरायचा आहे, माणूस भरायचा आहे, बाहेर नाही भरायची ना.
बाया टिकून नाही राहिले, कोण नाही टिकून राहिले, सगळे सोडून देऊन सोडून जाऊ राहिले. म्हणून ते मला म्हणते त्याला त्याचं काम वाचवण्यासाठी ते मला बोलत आहे.
म्हणजे त्याचं काम म्हणजे काय, त्याचं काय त्याचं मोल आहे का?
तर त्याला लोड येतो ना त्याचा, त्याला लोड येतो खूप.
जेवढं करायचं ते तेवढंच करायचं ना.
तर मित्रांनो मॉलमध्ये नऊ ते दहा तास काम करावं लागतं आणि कधी कधी जास्त वेळ पण थांबावं लागतं. पण पगार काय एक्स्ट्रा देत नाही, थांब ओव्हर टाईम देत नाही कंपनी रिलायन्स मॉलमध्ये. तर विचार करतोय अजून, तर पाहू उद्या. तर आम्ही इकडे कार्टूनच पाहते. आता आथरून करायची तयारी चालू आहे. तर करेक्ट दहा वाजले, भांडे पण धुवायचे बाकी आहे. आणि शिवम इकडे झोप यायला लागला आहे.
<laughs> आले झोप, त्याला झोप भांडे घासायची घासूनच नाही तुम्ही घ्या, नाही तर मी भांडे घासते.
हा बाला बाला अंजल आणि शिवम.
नांगी चिक्की तो नांगी चिक्क्या.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.